नमस्कार. अक्षय तृतीयाला सर्वजण सुभेदारांच्या घरी आनंदाने साजरी करत असतात. आता किल्लेदारसुद्धा आलेले असतात. प्रतिमा आणि रविराज किल्लेदारसुद्धा आलेले असतात. आता सायलीने सर्वांसाठी छान जेवण बनवलेलं असतं. सायलीच एकटीच किचनमध्ये काम करते बघून प्रतिमा म्हणते, सायली अगं तूच एकटीच काम करतेस, मी येऊ का तुझ्या मदतीला? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अगं आई मी सुद्धा जात होती तिच्या मदतीला, पण तीच म्हणाली नको मी करते एकटी, तिला ना सगळीकडे पुढे पुढे करायची सवयच आहे. तेव्हा आता प्रतिमा काहीच बोलत नाही. आता प्रताप अश्विनच्या लहानपणीचे किस्से सांगत असतो. आता सर्वजण हसत असतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून सायलीला मात्र खूप बरं वाटत असतं. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, घरात सगळ्यांच्या चेहऱ्यावर आज हसू आहे ते फक्त आणि फक्त माझ्या मुलीमुळे. आता कल्पना म्हणते, ही अक्षय तृतीया एकत्र साजरी करण्याची कल्पना ही फक्त आणि फक्त प्रतिमाचीच असेल असा कल्पना विचार करत असते. आता सर्वजण छानपैकी जेवतात आणि गप्पा मारत परत बसलेले असतात. तेव्हा लगेच सायली म्हणते, आपण एक गेम खेळूया, कोण अनुरूप आहे एकमेकांना कोणती जोडी ना ते समजेल आपल्याला. तेव्हा आता लगेच कल्पना म्हणते, त्यासाठी ना जोडी योग्य असावी लागते. तेव्हा प्रिया म्हणते, आई यांना काय कळणार आहे, हिला तर काहीच समजणार नाही. तेव्हा सायली म्हणते, बघूया ना, आपण खेळूया तरी गेम. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, हो हो खेळूया. आता प्रतिमा, रविराज, कल्पना, प्रताप, सायली, अर्जुन, प्रिया आणि अश्विन या जोड्या आता खेळात उतरतात आणि ते गेम खेळत असतात. आता सगळ्या गेममध्ये सायली आणि अर्जुनच जिंकतात आणि अनुरूप जोडी म्हणून सायली आणि अर्जुनच होतात. तेव्हा आता रविराज उठतात, उभे राहतात आणि सायली आणि अर्जुनला आशीर्वाद देतात आणि म्हणतात, खरंच तुमची जोडी अगदी अनुरूप आहे, एकमेकांना साजेशी, मेड फॉर इच अदर आहात तुम्ही दोघं खरंच. आता रविराज हा सायली आणि अर्जुनचं कौतुक करतो हे बघून मात्र प्रियाचा जळफळाट होत असतो. प्रिया म्हणते, बाबा तुम्ही चिटिंग करताय, मी आणि अश्विन जिंकलो, आमची जोडीच अनुरूप आहे. तेव्हा रविराज म्हणतो, नाही नाही, सायली आणि अर्जुन जिंकले, त्यांची जोडी अनुरूप आहे. आता प्रियाला खूप राग येत असतो. प्रिया आता जोरात ओरडते, बाबा तुम्हाला या सायलीचा एवढा पुळका काय आहे, मी तुमची मुलगी आहे ना, मग तुम्हाला एवढा पुळका काय येतो तिचा? आता रविराजला राग येतो. रि रविराज प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, मी सांगतोय ना रविराज किल्लेदार सांगतोय, आज सायली आणि अर्जुन दोघं जिंकले आहेत आणि तीच जोडी अनुरूप आहे. तेव्हा आता प्रियाचा जळफळाट होतो. ती खाली मान घालून उभी असते. मात्र प्रतिमाला खूप आनंद झालेला असतो. प्रतिमाला जे हवं असतं तेच झालेलं असतं. प्रतिमाला सायली जिंकावी असं वाटत असतं आणि आपली सायली जिंकलेली असते. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत असतात. आता प्रिया रागाने तिथून निघून जाते. आता लगेच अश्विन पण निघणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो, अश्विन तू कुठे निघालास, तू थांब ना इथे, अरे येईल ती परत. तेव्हा आता अश्विन तिथेच थांबतो. अश्विन तिच्या मागोमाग जात नाही. आता इथे प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया रूममध्ये येऊन आदळआपट करते. हा किल्लेदार स्वतःला समजतो काय, मला आणि अश्विनला जिंकवायचं तर त्या फडतूस सायली आणि अर्जुनला जिंकवलं त्याने, असा कसा करू शकतो हा किल्लेदार, नक्की माझा बाप आहे ना? बरोबर आहे, तिचा सक्का बाप आहे ना, मग सख्या मुलीचाच पुळका येणार त्याला, माझा काय खोटा बाप आहे तो, माझा कशाला त्याला पुळका येईल, असा ती विचार करत असते. आता इकडे प्रतिमा अर्जुन आणि सायलीला आशीर्वाद देते. अर्जुन आणि सायली सगळ्यांच्या पाया पडतात. आता कल्पनाला सुद्धा तोंडात बोटं घालावी लागलेली असतात, कारण कल्पना सुद्धा हरलेली असते आणि सायली अर्जुन जिंकल्यामुळे कल्पनाला थोडं वाईट वाटत असतं. तिला प्रिया आणि अश्विन जिंकावे असं वाटत असतं, पण मात्र प्रतापला आनंद झालेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.